संपूर्ण महाराष्ट्रात एक आदर्श निर्माण करणाऱ्या तसेच सर्वधर्मीय सर्वपक्षीय एक गाव एक शिवजन्मोत्सव अशी आदर्श ओळख असलेल्या सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस समितीच्या कार्यालयाचा शानदार उद्घाटन सोहळा शनिवारी सकाळी असंख्य मान्यवरांच्या हस्ते फीत कापून आणि श्रीफळ वाढवून मोठ्या उत्साहात संपन्न झाला समितीच्या वतीनं सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस समितीच्या या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सीमाताई हिरे माजी सभागृह नेते दिनकर पाटील राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर शिवसेना महानगरप्रमुख विलास शिंदे रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख छावा क्रांतीवीर सेनेचे करण गायकर माजी नगरसेवक भागवत आरोटे माजी नगरसेविका सीमाताई निगळ विश्वास नागरे मधुकर जाधव नंदुशेठ जाधव दिनकर कांडेकर धीरज शेळके पुखराज चौधरी किरण पाटोळे माया काळे दिलीप गिरासे मनोज तांबे आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते या प्रसंगी सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस समितीचे अध्यक्ष जीवन रायते यांनी प्रास्ताविक केले उपस्थित मान्यवरांनी समितीच्या कार्याला भरभरून शुभेच्छा दिल्या तर समितीच्या कार्याध्यक्षा ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे यांनी आभार व्यक्त केले तो शिवजन्मोत्सव एवढा थाटामाटामध्ये तसं नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिवजन्मोत्सव एक गाव एक शिवजन्मोत्सव आपण साजरा करण्याचा उद्देश केला होता परंतु काही ठिकाणी सिडको असेल पंचवटी असेल नाशिकवड असेल त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन झाले तीन झाले परंतु सातपूरची एकच एकता एवढी खंबीर आहे का आजपर्यंत सर्व एक शिवजन्मोत्सव एकच साजरा झाला त्यानिमित्तानं सर्व याच्यामध्ये सर्वांचं योगदान आहे सर्व आजी माझी नगरसेवक असतील सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे नेते मंडळी असतील तसंच त्याच्या सर्व मुलाचा जो वाटा आहे आमची सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील आजी माझी अध्यक्ष असतील कार्याध्यक्ष असतील कोर कमिटीचे मेंबर असतील गाव एक शिवजयंती हा साजरा होतो मी आभार व्यक्त करतो का सर्व या ठिकाणी मान्यवर उपस्थित झाले गेले सात वर्ष आपण अत्यंत उत्साहाने समाजातील सर्व स्तरातील लोकांना एकत्रित घेऊन शिवजयंती या ठिकाणी साजरी केली या वर्षी सुद्धा एक तरुण तडफदार अध्यक्ष जीवन रायते आणि दीक्षा राय यांच्या नेतृत्वाखाली आपण या सर्व कार्यकारणीच्या सहकार्याने ठिकाणी अत्यंत चांगले कार्यक्रम या ठिकाणी पार पाडू मला एक आनंद आहे की दरवर्षी आपण कार्यक्रम करत असताना एक सूचना मी पहिल्या वर्षी केली होती की विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे आणि ते वेळेला कमिटीने विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभागी करून घेतलंय माझी सूचना मान्य केली त्याबद्दल मी त्यांच्या सर्व कमिटीचे आभार मानतो सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा हा एक आहे आणि तो एकच राहील शेवटपर्यंत आपण सगळी मंडळी हा शिवजन्मोत्सव सोहळा जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत एक दिलानं एक विचारानं आणि एकच तो झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करू आणि यावेळेस खरोखर जन्मोत्सव सोहळ्याला वेगळी रौणक आहे यावेळेस सगळी कमिटी पूर्णपणे एक दिलानं एक जीवानं काम करते आणि एक संदेश चांगला जातोय सगळ्या मंडळीला त्यांच्या त्यांचे मान सन्मान दिला जात आहे छत्रपतींच्या कार्यात मान सन्मानाची गरजच नाही तरी पण समितीच्या वतीने जो उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय तो अत्यंत देखणं आहे आपल्या सगळ्यांना या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या खरोखर शुभेच्छा देतो आणि दीपक नाना लोंडे आणि बाळा निगळ यांचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वागत करतो की आपण दोघांचाही अनुभव लावून हा शिवजन्मोत्सव सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक नवीन संदेश या घडीला आपण घालून देत आहे त्याबद्दल तुमचं दोघांचे अभिनंदन करतो आणि थांबतो आपलं कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने हा सोहळा सुरू झालेला आहे दरवर्षी आपण अतिशय उत्साहात आणि खूप छान अशा कार्यक्रमांचं आयोजन करून इथे एक चांगला पायंडा आपण पाडलेला आहे नाशिकमध्ये सातपूरचा शिवजन्मोत्सव समिती उत्सव हा जा एक वेगळा उत्सव असतो पण आपण जी समिती आहोत आपण सगळ्यांनी जर नाशिक रोडच्या समितीच्या मेंबरशी जर चर्चा केली तर आपल्याला एक वेगळं पण त्यांचं समजेल आणि त्या दृष्टीने आपल्याला पुढे काम करायला बरं पडेल एवढंच या निमित्ताने सांगते सगळ्यांना या सोहळ्याच्या शुभेच्छा देते अतिशय आपण सगळेजण चांगला सोहळा हा पार पाडू कुठेही काही गोंधळ किंवा गैरप्रकार होणार नाही याची काळजी आपण सर्वजण घेऊ आणि हा उत्सव अतिशय आनंदात साजरा करू धन्यवाद जय श्रीराम एक वेगळा बायंडा गेल्या आठ वर्षापासून शातपुरी भागातील सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरून एकत्र केला एक आणि एक एक चांगली मोठा उत्सव जयंती तर जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होतो याचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे आणि ह्या जयंती उत्सव साजरा होत असताना एक लोकप्रतिनिधी या नात्याने एक शिवभक्त या नात्याने आपण जी जी जबाबदारी आमच्यावरती द्याल ती आम्ही प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी अतिशय उत्साहाने पार पाडू कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जो काही जो मार्ग आपल्याला दिलेला आहे सर्व समाजाला एकत्र घेऊन त्यांनी जी स्वराज्याची स्थापना केली आणि तुम्हाला आम्हा सर्वांना ताट मानेने जगण्याचा एक अधिकार दिला एक सामर्थ्य दिलं त्यामुळे आपण सर्वच जण हा उत्सव समिती उत्सव साजरा करत असताना एक चांगला एक आदर्श इतरही पुढच्या पिढीला भावी पिढीला आपण त्याचा नक्कीच त्या ठिकाणी घेऊ आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा माझ्या ठिकाणी दोन हजार अठरा पासून जे जे अध्यक्ष झालेत त्यांचा बोर्ड या ठिकाणी लावलेला आहे त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करेन उत्सव हा वेगळा असतो फार जास्त बोलण्याची गरज नाही सर्वजण एकत्र त्या ठिकाणी काम करतात आणि नानासाहेब लोंडे असतील खरे तर नानांचा मला फोन आला कालच मी म्हटलं सकाळी निश्चितपणे दहा वाजता येतो पण थोडा उशीर झाला निश्चितपणाने सातपूरच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि शिवजन्म उत्सव मोठ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने सन्मानपूर्वक या ठिकाणी वयाच्या अठरा वर्षी स्वराज्याची स्थापना केली आणि सर्व समाजांना बरोबर घेऊन आज इतिहास घडवला तो इतिहास अजूनही हजार काय पाच हजार वर्ष पुसला जाणार नाही असा इतिहास महाराजांनी घडवला आणि तिथे सर्व सेवक म्हणून आपण काम करावं अशी सर्वांना नंबर विनंती करतो आणि शुभेच्छा देतो छत्रपतींचा महोत्सव आहे हा महाराजांचा वारसा घेऊन तुम्हाला मला चालायचा याला कारण असं की आपल्याला फुलांबरोबर हा हा गुलदस्ता एकत्र ठेवायचा आहे गोडवा वाढवायचा आहे कारण हा शिवजयंती तुमच्या माझ्या बापाची नाही आहे ही सर्वांची शिवजयंती हा सोळा ज्या पद्धतीनं संपन्न होतोय खऱ्या अर्थानं जातीय सलोखा निर्माण कसा करावा छत्रपती शिवरायांचे निर्माण करण्यासाठी जो गतिमान पद्धतीनं कामकाज कसं करावं त्यासाठी सर्वांना विश्वास कसं घ्यावं आम्ही लोंडे पर्वकर शिका असं म्हणत नाही पण या जयंती महोत्सव करून ह्या वर्षाच्या शिकावा असं मला मत आहे कारण मला असं वाटतं की कमी जास्त प्रमाणात शेवटी आर्थिक बाब येते ते खोटं नाटक तुम्हाला मला जमणार नाही यावर्षी मी अभिमान जाईल की जयंती उत्सवाचे पैसे हे शिल्लक राहतील मोठी रक्कम राहील अशी रक्कम की कदाचित पुढच्या वर्षी वर्गाची गरज पडणार अशा पद्धतीने रक्कम सर्व दिग्गज इलेक्शन इलेक्शनचं राजकारण नाही खरी पण ठरवलं तर महानगरपालिका सुद्धा एवढं नाही तपासलेले ठरवलं ती सुद्धा बिलोर होईल एवढी धमक या लोकांमध्ये आहे शिवजयंतीचा हा आमच्या राजांचा सा महोत्सव आहे सार्वजनिक जयंती महोत्सव फक्त एक आणि एक राजांच्या नावाने व्हावा आणि ते जाणता राजावर व्हावा ही पहिल्यापासून अपेक्षा होती आणि ती अपेक्षा शेखी पाटील आपण सर्व तुमच्या तुमच्या ताकदीनं तुमच्या तुमच्या क्षमतेला पूर्ण करण्यासाठी परंपरेने आपण परं, काम करतायत माझी सुनबाई वकील इंजिनियर म्हणून मी तिची कधी जी बडाई करणार नाही महानगरपालिकेने तुम्ही बघितलं की तुमचा सर्वांचा आदर्श करून तुमचा सन्मान करून ज्या पद्धतीने ते कामकाज करते ह्याच पद्धतीनं कोणी म्हटलं की जीवन राहते गरीब लेकरू अरे पण ते त्याच पाणी कुठले त्याला विचारा ना पाणी पाणी कुठलं आहे तुम्हाला कुठले पाणी भाऊ तुम्हाला साहेब पाणी आणि दिवंगत जो योग्य वाटत नाही परंतु त्याचा आत्मा सुद्धा या शिवजयंतीकडे बघत असेल की तुम्ही मी केलेलं काम सुद्धा त्याला पण आपण स्मरण केलं पाहिजे त्यांनी पण जरी एकमेव व्यक्ती जरी आपल्यात नसला तर त्याचं आपण स्मरण केलं पाहिजे त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं जयंती महोत्सवाला हातभार लावलाय तुम्ही सर्व मन धनापासून या शिवजयंतीच्या महोत्सवामध्ये त्या राजाने म्हणजे त्याच्यात एक जात नव्हती म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक शिलेदार किल्लेदार जावळे मावळे असे एकत्र राहत होते म्हणजे जिवा महालापासून तर मदारी पण मी मुद्दाम नाव सांगितलंय का तर अठरा पकड जातीचे लोक ह्या शिवराज्याच्या स्वराज्यामध्ये स्थापन झालेले होते आणि हिरकणीचा मुद्दाम यासाठी देतो याचे उदाहरण लोक देतात अशीच आमची माता सुंदर असते रूप होती आम्ही सुंदर झालो असतो वजले हे हे उदाहरण देण्यापेक्षा हिरकणीचं उदाहरण मला इथं देणं योग्य वाटतं कारण माझ्या या हिरकणीने सुद्धा गेल्या सात आठ वर्षाच्या चा सुद्धा चांगलं कामकाज करेल दीक्षा आणि माझा जिद्दीचा रायते हे रायते परिवार तसं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती ठोंडे परिवाराच आहे त्या परिवाराचा आणि ही शिवजयंती ही एक फक्त एका मंडळाची नाही असं समजू नये हे फक्त कोणीतरी निमित्त मात्र असावं कोणीतरी मोरक्या असावा कोणीतरी चालक असावं कोणीतरी वाहक असावं म्हणून ही शिवजयंती आपण मी सुद्धा याचा एक कार्यकर्ता आहे मी याचा सहभाग आहे यांची ताकद कशी वाढेल यांची हिंमत वाढेल कशी मी फक्त यांची ताकद वाढवी हिंमत वाढव बळ वाढवई आणि प्रेरणा द्यावी म्हणून आलोय खबरदार झालं टाच मारून झालं पुढे चिंदड्या उडबी राही राही एवढ्या कुण्या गावचा पाटील आपण कुठे चालेल असे शिवई ओला ती असे लगाम खेचा ह्या घोडीचा राहू टांग टाकुडी मला का ओळखले हो तुम्ही हा मर्द मराठ्याचा बच्चा असे हा हाडे माझे लेचे पेचे नसे नसा नसातून हिंमत बाजू हिंमत देण्यासाठी आम्ही आलो लेकर छत्रपतींना तेव्हा त्या नव्हती छत्रपती तसं हे लेकर वाईट कुर्त्याला अडवणारच तो कोणी असेल अण्णा असेल नाना असेल दादा असेल भाऊ असेल का बॉस असेल जे चुकीचं वागेल त्याला तुम्ही आडवाच असं मी तुम्हाला विनंती करतो आग्रह करतो आडवाच जो चांगलं काम करील त्याच्या मागे उभं राहा अशी अपेक्षा करतो आणि तुम्ही चांगलं काम करालच याची खात्री बाळगतो ना तन मन धन मॅन पॉवर मसल पॉवर माइंड पॉवर मनी पॉवर सहित तुमच्या बरोबर भाऊ मी तुम्हाला सर्वांना गुरुजी समजतो गुरुजी जे जे तुम्ही ज्ञान द्याल ते मी ज्ञानाचा कण घेऊन प्रबुद्धतेने प्रबुद्ध मानवाच्या दिशेने वाटचाल करण्याचा प्रयत्न करेन कुणाच्या मला बोलवलं मान सन्मान दिला दोन शब्द बोलण्याची संधी दिली सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो जय महाराष्ट्र जय संविधान आज या ठिकाणी आठवा एक गाव एक शिवजन्मोत्सव या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानते त्याचप्रमाणे आपल्या सातपूर शहराला अनेक सण उत्सवांची परंपरा लाभलेली आहे ज्यामध्ये शिवजयंतीचा शिवजयंती उत्सव असेल भीम जयंती उत्सव असेल अन्नभाऊ साठे अशा अनेक महापुरुषांची जयंती या सातपूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडत असते गणेश उत्सव असेल नवरात्र उत्सव असेल सातपूर शहराला एक वरदान लाभलेलं ला आहे पर परंपरा इथे जोपासली जाते त्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचे स्वागत आणि आभार मानते त्याचप्रमाणे सर्व सभासद त्याचप्रमाणे देणगीदार आणि अनेक मान्यवर इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सुद्धा आभार मानते आणि सोळा तारखेला आपल्या शिवरायांचा पोवाड्याचा कार्यक्रम असणार आहे त्याचप्रमाणे सतराला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे आय त्याचप्रमाणे अठरा तारखेला महिलांनी उपस्थित उपस्थित राहावं अशी मी आग्रहाची विनंती करेन कारण की त्या दिवशी शिवरायांचा पाळण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे आणि एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात आणि दिमागदार पद्धतीने यावर्षी भूतोन भविष्य असा शिवजन्मोत्सव हा या वर्षीच्या कालावधीमध्ये पार पडणार आहे तरी आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला आपल्या घरातील महिला असतील लहान मुलं असतील वृद्ध यांच्यासह आपण कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते समितीच्या वतीने मी सर्व मान्यवरांचे आभार मानते त्याचप्रमाणे या जन्मोत्सव उत्सवाला आपण सर्वांनी उपस्थित राहा अशी आग्रहाची विनंती करते आणि थांबते जय जिजाऊ जय जय शिवराय जय भीम जय संविधान या सातपूर शिवजन्मोत्सव सोळा दोन हजार पंचवीस समितीचे उपाध्यक्ष पंकज निकम उपाध्यक्ष रोहिणी जोशी सचिव यशवंत पवार सहसचिव नवनाथ शिंदे प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्यासह कोअर कमिटीचे विश्वस्त नितीन निगळ निवृत्ती इंगोले सचिन गांगुडे किशोर निकम संजय राऊत मुन्ना तुपे दीपक वाकचौरे प्रवीण नागरे वृषाली सोनवणे गीता जाधव कांता शेवरे अलका गायकवाड इंदुबाई नागरे फरिदा शेख गीता जाधव वैभव ठिकले बाळा गवळी ज्ञानेश्वर निगळ रवी देवरे राजेश खताळे देवा जाधव गौरव जाधव श्रावण शिंदे नाना लोंडे हिरामन रोकडे गोकुळ नागरे नरेश सोनवणे इंद्रभा सांगळे कल्पेश कांडेकर बाळासाहेब जाधव संदीप तांबे समाधान देवरे महेश आहेर किरट डोखे बाळा आव्हाळे संदीप सोनवणे रोहित खेडकर प्रकाश गोसावी मंगेश वाघमारे संतोष पवार विकास सोनवणे राधा किसन पंडित आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश खताळे आणि देवा जाधव यांनी केले